या सगळ्या लाडक्या बहिणींचं मी मनापासून स्वागत करतो. आपलं स्वागत करत असताना एवढ्या मोठ्या संख्येनं आपण या ठिकाणी उपस्थित राहिलेला आहात. आपणाला माझी विनंती एवढीच आहे की तुमच्या भावानं तुम्हाला जास्तीत जास्त सुविधा द्यायचा प्रयत्न केलेला आहे. भाऊबीजेची साडी दिलेलीच आहे, दिवाळी पुढं आहे. माझी विनंती सगळ्या बहिणींना आहे की भाऊबीजे दिवशी भावाची साडी सगळ्यांनी नेसावी. त्यासोबत माझ्या सगळ्या भगिनींना माझी विनंती आहे, आपण खूप लहान लहान मुलं घेऊन आलेला आहात, आपल्या मुलाची आपण काळजी घ्या. सगळ्यांच्या बॅगेमध्ये पाण्याची बाटली ठेवलेली आहे, लागलंच पाणी तरी मागून घ्या. सगळ्यांच्या फराळाची व्यवस्था त्याच बॅगेमध्ये केलेली आहे, अजून लागला तरी मागून घ्या. परंतु आपण आपल्या मुलांची आणि आपली स्वतःची काळजी घ्या, ही माझी मनापासूनची आपल्या सगळ्यांना विनंती आहे. मला माहिती आहे माझ्या बहिणींना एवढा मोठा मंडप घालून सुद्धा मंडप कमी पडलेला आहे, बहिणींना बसायला जागा मिळत नाही आहे. तर माझी माझ्या सगळ्या सहकाऱ्यांना विनंती आहे, पूर्वेच्या बाजूला जो मंडप आहे त्या मंडपामध्ये अजून थोडीशी जागा आहे. पाठीमागं ज्या गर्दीनं महिला उभे राहिलेल्या आहेत, भगिनी उभ्या आहेत, त्यांना त्या बाजूला बसून घ्या. आणि थोड्या वेळात बाजूचा जो मंडप आहे, माझी विनंती आहे, माझे सगळेच भाऊ या ठिकाणी हा कार्यक्रम यशस्वी करत असताना या ठिकाणी आलेले आहेत. सगळ्या भावांना माझी विनंती आहे, बहिणीला जागा करून द्या. आणि डाव्या बाजूचा मंडप आहे तो मंडप महिलांसाठी ओपन करावा अशा विनंती मी माझ्या सहकाऱ्यांना करतो आणि त्याला जायला जागा आपण करून द्यावी. आणि आलेल्या प्रत्येक बहिणीचा सन्मान राहिला पाहिजे, आलेली प्रत्येक बहीण सन्मानानं आपल्या जागेवर बसली पाहिजे आणि सन्मानानं हा कार्यक्रम पाहून घरी गेली पाहिजे. अशा पद्धतीची व्यवस्था माझ्या सगळ्या भावांनी करावी, अशा पद्धतीची सगळ्याच भावांना मी मनापासून विनंती करतो. आणि आज एवढ्या सगळ्या बहिणींचं प्रेम, एवढ्या सगळ्या बहिणींच्या राखीचं ओझं आपला भाऊ समर्थपणे पेलेल याच्याबद्दल निश्चिंत राहावा अशा पद्धतीची आपल्या सगळ्यांना आश्वासित करतो आणि हा कार्यक्रम पुढे चालू राहावा, चालू ठेवावा अशी विनंती करतो.
धन्यवाद.
राम राम मंडळी. काय म्हणजे दूर दूर पर्यंत फक्त आणि फक्त महिलांचा आणि बायकांचा हा जो एक संच, समुद्र, महासमुद्र लाट दिसतीये. आ मला काय झालं माहितीये, मी स्टेजवर आले तेव्हा मला काहीच दिसत नव्हतं, मला फक्त पिवळे आणि भगवे रंगाचे फेटे दिसत होते. मला वाटलं माता भगिनींचा कार्यक्रम सांगितलाय, लाडक्या बहिणी सांगितल्यात, फेटे घालून कोण बसलंय? तर फेट्यांच्या खाली जी डोकी आहेत आणि त्या डोक्यांमध्ये ज्या आपल्या माता भगिनी आहेत त्यांचा आवाज ऐकल्याशिवाय मला काही पुढचं ऐकू येणार नाहीये. अरे फेटे उडले पाहिजेत की नाही? म्हणजे खऱ्या अर्थाने उडवू नका, प्रचंड मेहनत करून बांधलेत आणि ते खूप कमाल दिसतायत, पण फेटे उडवणारा जो आवाज असतो वन्स मोरचा, तो फक्त मला फेटेवाल्यांचाच पाहिजे आता. हा येऊ देत, उडवलेत फेटे, कसं वाटतंय ताई? आजवर फक्त सिनेमांमध्ये आपण अशा लावणीच्या कार्यक्रमांना पुरुषांना फेट, आज ही संधी तुम्हाला दिली आहे आपल्या जयाभाऊंनी, कारण एरवी आपण फक्त बघतो बायका नाचतात, पुरुष फेटे उडवतात, शिट्ट्या वाजवतात, पण आज सॉरी बरं का, इथे एक 10-15 पुरुष आहेत, आज तुमचा दिवस नाहीये बरं का, आज तुम्ही टाळ्या वाजवत राहा, शिट्ट्या वाजवत राहा, पण आज मात्र आपण महिला दिन, नवरात्र उत्सव, मदर्स डे, ज्या काही महिलांच्या सन्मान सोहळा असतो वर्षभरातला, तो सगळा आपण आज इथे आपण सगळे मिळून त्याचा आनंद लुटूयात, तो साजरा करूयात.
पुरुषांनी फेटे उडवले पाहिजे.
आणि आज हा लाडक्या बहिणींसाठीचा उत्सव जो इतक्या मोठ्या प्रमाणात दहिवडी येथे आयोजित केला आहे जयभाऊंनी, त्यांचे मी आभार मानते, कारण की इतका मोठा, मी खरं तर महाराष्ट्रभर लाडक्या बहिणींच्या वेगवेगळ्या कार्यक्रमांना आता उपस्थिती लावतीये. मी आठवडाभर नागपूरला होते, वेगवेगळ्या शहरांमध्ये, राज्यातल्या वेगवेगळ्या ठिकाणी कार्यक्रम सुरू आहे, पण एवढा मोठा कार्यक्रम मी कुठेही पाहिलेला नाही.
1500, 2000, 3000 पर्यंत उपस्थिती असते. आज तुमचे हात भरलेत पूर्णपणे आणि 15,000हून जास्त महिलांची संख्या आहे.
सोनाली, इंटरप्ट करतो, सॉरी. आत्ताच मला वहिनी वर येऊन सांगून गेल्यात की संदीप भाऊजी, ह्या आत्ता थोड्याच आल्या आहेत, अजून पण भरपूर येणार आहेत.
काय सांगताय? चला तर मग आज दिवसभर आपण हा सन्मान सोहळा आयोजित केला जो आहे तो पूर्णपणे साजरा करून टाकूयात.
आत्ताच वहिनीने मला सांगितलं, निरोप दिला.
पार पार आनंद लुटून घेऊयात आणि या तुमच्या आनंदात मला सामील केल्याबद्दल वहिनी, जयाभाऊ खूप मनापासून आभार.
क्या बात.
मी 10 एक वर्षांपूर्वी आले होते, माणदेश या महोत्सवासाठी आले होते आणि त्यानंतर मला पुन्हा एकदा 10 वर्षांनी संधी दिली. आता पुढच्या कार्यक्रमासाठी अजून 10 वर्ष लावू नका, हो की नाही? काय मग करायचं, काय पुढे काय करायचं?
त्यांचं म्हणणं पुढे काय करायचं म्हणजे तेच करायचं.
नाही पण ते एवढ्याशा आवाजाने मला माझा कान खराब आहे, एकच कानाने ऐकू येते मला. सगळ्यांचा आवाज आला तर काहीतरी विचार होऊ शकतो प्रश्नावर.
जोरदार एक आवाज झाला पाहिजे सगळ्यांचा.
मागच्यांचे हात जे काय वर झालेले आहेत, तुमचा आवाज माझ्यापर्यंत, वाह कमाल कमाल, फारच कमाल,
क्या बात है. समुद्र वाटतोय सोनाली, समुद्र. फक्त बघ ना हातांचा.
समुद्र वाटते आणि ही प्रसन्नतेची लाट आज आपल्या सगळ्यांना अनुभवता येते.
हा
शेवटच्या रांगेपर्यंत बसलेल्या प्रत्येकाचा प्रतिसाद माझ्यापर्यंत पोहोचतोय आणि याबद्दल मी शतशः ऋणी आहे आणि म्हणूनच तुमच्यासाठी वन्स मोर घेते, चालेल का?
पळेल. ओके,
आता माझा ग्रुप कुठे माहित नाही, आहेत का सगळे डान्सर्स?
वन्स मोर. राजू दादा, राजू दादा, राजू दादा, राजू दादा, सगळे आपल्या कोरिओग्राफर्सला बोलव, कारण सगळ्या
टीम आहे का मागे का गेली चेंज करायला?
सोनाली कोण नसेल तर मी आहे.
एक काम करूयात, तुम्ही आहात हो, पण सगळे आलेत एवढे नाचायला आलेत की नाही? जमतंय का? नाचता येतंय का? नाचायचंय का? चला तर मग आपल्या आपल्या खुर्च्यांवरती उभं, म्हणजे वरती नाही, जागेवरती उभं राहा.
<laughs>
खुर्च्या उडवायच्या नाहीत आपल्याला. पुरुषांच्या कार्यक्रमात जो दंगा होतो तो आपण करायचा नाहीये, हो की नाही? चला उभं राहा सगळ्यांनी, मस्त पैकी उभं राहा आणि माझ्या बरोबर वन्स मोर नाचा बरं का.
वा.
गाणं लावते मी.
आणि तिथेच
हा तिथेच तिथेच नाचा,
आपल्या शेजारच्यांना सांभाळून, नाहीतर शेजारची हा
एकमेकांच्या साड्या ढापू नका. झाले का सिलेक्ट करून?
हा जरा खोचला का
नाही त्या नाही हो.
मग पदर खोचला का?
आता भाऊंनी एवढा माहेरचा आहेर दिलाय, आल्या आल्या हळदी कुंकू साड्या, ते असतं ना, माझी पिवळी तिची निळी, जाताना हिची निळी मी घेतली तिची पिवळी, असं नका करू, हो की नाही?
ते दिलाय दिलाय दिलाय.
तयार का? चला एकदा जोरदार टाळ्या सगळ्या तुम्हा सगळ्यांसाठी.
आणि या दोघांची अशी एक छान पहिल्यांदाच मंचावरती लाईव्ह अशी मुलाखत होणार आहे आणि स्पेशली या लाईव्ह मुलाखतीसाठी म्हणून आज ज्यांना आपण या ठिकाणी आमंत्रित केलेलं आहे त्यांना आपण अनेकदा न्यूज चॅनलवरती मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, अनेक मंत्री असतील, ज्यांना बोलतं केलं, नुसतंच बोलतं नाही केलं तर त्यांच्याशी इतक्या दिलखुलास गप्पा मारल्या आणि टीव्हीवरचे जे अतिशय महत्त्वाचे अँकर ज्याला आपण म्हणूयात आणि झी TV असेल, झी 24 तास असेल, साम TV असेल, अशा अनेक चॅनलच्या माध्यमातून ज्यांनी प्रत्येक मंत्री यांच्याशी एक दिलखुलास चर्चा केली आहे, असे तुम्हा आम्हा सर्वांचेच आवडते मुलाखतकार एकदा जोरदार आपण टाळ्यांनी त्यांचं स्वागत करूयात, भूषण करंदीकर. टाळ्यांचा आवाज जरा जोरदार. आणि भूषण दादा, the stage is yours. आता वहिनी आणि दादा इथे दोघं जण आलेले आहेत, तर आता दिलखुलास गप्पा टप्पा होणार आहेत. त्यामुळे मला असं वाटतं की आत्तापर्यंत तुम्ही अनेक मंत्र्यांच्या मुलाखती घेतल्या, पण आज हा घरातला विषय आहे, तर घरातला विषय तुम्ही आता कसा हँडल करताय हे आम्हाला सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळे जयभाऊ आणि वहिनी यांची मुलाखत घेण्यासाठी आपण सज्ज राहावं.
एक
निश्चित निश्चित.
आवाज येतोय माझा? आवाज माग माग आवाज येतोय? ते उभ्या आहेत त्या बहिणी खाली बसा. आवाज येतोय का माग? बसून घ्या, बसून घ्या.
मज्जा आली.
ओके,
एकच मिनटं. Thank you so much sir, आम्हाला इथे बोलवलं, मज्जा आली खूप. आणि Arun sir, thank you so much, specially तुमच्यासाठी बोलते. आणि वहिनी, आम्ही जातो तिथे असं परफॉर्म करतो, कारण लोकांमध्ये कसं इंटरॅक्शन केल्यावर अजून गंमत येते. सो अरुण सर, तुम्ही आम्हाला कॉपरेट केलं त्याच्यासाठी खूप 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 thank you so much. आणि thank you so much वहिनी, असंच प्रेम करत राहा आमच्यावर आणि हास्य जत्रा बघत राहा. Thank you, thank you.
काय thank you बिंक्यू नाही वहिनी, या इकडून धरू.
नको, <laughs> चला मी जाते.
दोघांनी घाम फोडलात त्यांना. ओके, त्याआधी ही तीन मुलं हरवलेली आहेत. जयद काझी 12 वर्ष, अब्रार काझी 9 वर्ष आणि शोएब काझी 6 वर्ष. जरी कोणाला सापडली तर मोबाईल नंबर आहे 9673427348. लवकरात लवकर त्यांच्याकडे ती मुलं सुपूर्द करावी. धन्यवाद. यानंतर मी भूषण दादांना विनंती करतो, भूषण दादा आणि दादा आणि वहिनी या ठिकाणी आहेत तर आपली प्रखर मुलाखत या ठिकाणी हवी. All the best.
Hello, धन्यवाद संदीप.
Yes sir.
खरं तर आता आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, विधानसभा निवडणुका अगदी तोंडावर आहेत आणि दादांचे दौरे सुरू झालेत. मतदारसंघामध्ये असतील, पक्षाच्या बैठका असतील, दादांचं कार्य आपण सगळ्यांनी इतक्या जवळून पाहिलंय. दादा, माण आणि खटाव हे दोन तालुके तसेच दुष्काळी, म्हणजे या भागामध्ये पाणी आणणं हे भगीरथानी पाणी आणण्यासारखं होतं. तुम्ही काय नेमका विचार करून राजकारणात प्रवेश केलात?
आणि मुळातच माझा जन्म पिढ्यानपिढ्या दुष्काळी असणाऱ्या तालुक्यामध्ये झाला, ज्या तालुक्याला पिण्याच्या पाण्याचा सगळ्यात मोठा विषय, शेती पाण्याचा विषयच नव्हता आणि पिढ्यानपिढ्याचा दुष्काळ. जेव्हा मी राजकारणात समाजकारणात येण्याचा विचार केला तेव्हा पहिला मनामध्ये विचार आला की जर या खटावमानच्या मातीमध्ये हा दुष्काळ आपण हटवू शकलो आणि दुष्काळ हटवण्याचा संकल्प करून आपण जर राजकारणामध्ये यायचं म्हटलं तर हे सगळं शक्य होईल का? आणि एक स्वप्न मी माझ्या जनतेला दाखवलं. ते 3 ओळीचा एक अजेंडा, 3 ओळीचा जाहीरनामा घेऊन मी आलो. मला माझ्या तालुक्यातनं कॅनॉलचं पाणी वाहताना बघायचं आहे, मला माझ्या तालुक्यामध्ये ऊसाची शेती झालेली बघायची आहे आणि मला माझ्या तालुक्यामध्ये कारखान्याचं धुराडं पेटलेलं बघायचं आहे. या 3 ओळीमध्ये एवढी ताकद, एवढी शक्ती या 3 ओळीमध्ये होती की त्या 3 ओळीमध्ये या तालुक्याचा चेहरा मोहरा बदलण्याची क्षमता होती. आणि तो संकल्प मी केला आणि ताकदीनं आशीर्वाद जनतेनं दिला आणि त्या आशीर्वादातनं उतराई होत असताना आपण सगळेजण आता बघतो की मी माझ्या तालुक्यामध्ये कॅनॉलचं पाणी आणलं, मी माझ्या तालुक्यामध्ये ऊसाची शेती शेतकरी बांधवांची लागली आणि जिथं तुळशी बारशीच्या लग्नाला ऊसाचं कांडं मिळत नव्हतं त्या तालुक्यामध्ये आज 4 साखर कारखान्याचं धुराडं पेटलेलं आहे आणि 4 साखर कारखाने आज या तालुक्यामध्ये आहेत. याचा मला मनापासूनचा आनंद आणि अभिमान आहे की माझ्या जनतेच्या आशीर्वादानं उतराई व्हायचा मी प्रयत्न केला.
अगदी खरं आहे. खरं तर या सगळ्या प्रयत्नांसाठी आपण जोरदार टाळ्या भाऊंसाठी वाजवल्या पाहिजेत. जिथे ऊसाचं कांड पिकत नव्हतं तिथे भाऊंनी 4 साखर कारखाने आज आपल्या मतदारसंघामध्ये सुरू करून दाखवलेत. भाऊ, सगळ्यात महत्वाची योजना ती म्हणजे जिहे कठापूरची योजना, ही पूर्ण करणं तुमचं ध्येय होतं. आज ती योजना पूर्णत्वाकडे जातीये. या योजनेचा एकूणच तुमच्या समोरचा प्लॅन काय होता, प्रवास कसा होता?
मुळात जिहे कठापूरची योजना ही आमच्या दृष्टीने ऐतिहासिक अशी योजना आहे की आमची माणगंगा सीतामाईच्या स्पर्शानं निर्मित झालेली नदी आणि या मानगंगेमध्ये कायम दुष्काळ, या मानगंगेमध्ये कृष्णामाईचं पाणी आणण्याचा संकल्प आम्ही केला आणि तो 15 वर्षापासून निरंतर तो प्रवास आहे. 22 किलोमीटरचा बोगदा, वर्धनगड घाटातून आलेला बोगदा आणि तो बोगदा पूर्ण झाल्यानंतर कृष्णामाईचं पाणी 15 वर्षाच्या खडतर प्रयत्नानंतर पहिल्यांदा मानगंगेमध्ये आम्ही 6 महिन्यापूर्वी सोडलं आणि जो आनंद या माणदेशी मातीला झाला, मानगंगेला झाला आणि मला वाटतंय या तालुक्यातल्या सगळ्या जनता माता भगिनींना झाला. आणि आम्ही मानगंगेमध्ये कृष्णेचं पाणी आणलं आणि ते माणगंगा आता भरभरून वाहते आणि त्याच मानगंगेचं पाणी आता उचलून आम्ही 32 गावांना आणि राहिलेल्या 29 गावांना, 32 गावांचं काम आता 8-10 दिवसामध्ये संपतंय आणि बाकीच्या उर्वरित गावांचा प्रकल्प 8-10 दिवसामध्ये मंजूर होतोय. म्हणजे तालुक्यातल्या जवळजवळ 90% गावांना पाणी पोचवण्याचा संकल्प आमचा येणाऱ्या 2-2.5 वर्षामध्ये कंप्लीट होईल. आता 70% पाणी तर पोचलेलं आहे.
भाऊ, तुमची एक खासियत आहे, ती म्हणजे तुम्ही भान ठेवून नियोजन करता आणि नियोजन केलं की बेभान होऊन काम करता. तर आता निवडणुका डोळ्यासमोर आहेत, काय नेमका अजेंडा तुम्ही घेऊन आता मतदारांसमोर जाताय?
आणि मुळातच मी माझ्या आयुष्यामध्ये प्रत्येक निवडणूक ही एक उद्दिष्ट ठेवून लढली. 3.5 वर्षामध्ये माझ्या मतदारसंघात मी पाणी घेऊन येईन, उरमोडीचं पाणी आणलं, तारळीचं पाणी आणलं, 97 गावामध्ये ते पाणी गेल्या 10 वर्षापासून येते. पुन्हा संकल्प केला जिहे कटापूरचं पाणी आणेन, ते पाणी आता घेऊन आलो. आता ते जिहे कटापूरचं पाणी आपण आणल्यानंतर हे 32 गावांना पोचवण्याचा संकल्प केला, तो संकल्प पूर्ण होतोय. आता आम्ही नवा संकल्प करतोय की राहिलेली 29 गावं आणि कलेढोण मायणीची जवळजवळ 20-22 गावं, मान तालुक्यातली कुकुडवाडसह जवळजवळ 20 एक गावं, या 42 गावांना पाणी देणारी योजना मंजूर झाली, पाणी उपलब्ध झालं आणि आता त्या योजनेचा टेंडरही झालं आणि टेंडर होऊन आता प्रत्यक्षात कामाला सुरुवात करायची आहे आणि येणाऱ्या 8 ते 10 दिवसामध्ये प्रत्यक्षात कामाला सुरुवात होईल आणि त्या गावांना पाणी मिळेल. पण या सगळ्या भागामध्ये पाणी देण्याचा संकल्प केला आहे आणि पाण्यासोबत आता या भागातल्या युवकांच्या हाताला काम देणारी MIDC उभी राहिली पाहिजे. MIDC उभी राहत असताना या भागामध्ये शिक्षण संस्था उभ्या राहिल्या पाहिजेत आणि पायाभूत सुविधा उभ्या केल्या हो. आता जगाशी स्पर्धा करण्यासाठी माझा माणखटाव तयार झाला पाहिजे असा संकल्प करून आम्ही सगळेजण काम करतो.
क्या बात आहे. खरं तर यासाठी भाऊंना खरंच भाऊंचे आभार मानले पाहिजेत, कारण या पुढच्या काळातही कोणीही पाण्यापासून वंचित राहणार नाही याची काळजी भाऊ घेत आहेत. मी वहिनींना आता काही प्रश्न विचारणार आहे. वहिनी, भाऊंचा कामाचा धडाका तुम्ही बघता, सगळे मतदार बघता, कुटुंबासाठी भाऊ किती वेळ देतात?
कुटुंबासाठी तरी वेळ खूप कमीच आहे, कारण त्यांनी जे सगळं ह्या तालुक्यासाठी काम करण्याचं जे ध्येय जे त्यांनी अंगीकारले त्यासाठी माझ्या कुटुंबांनी खूप सॅक्रिफाय केले. त्यांना त्यासाठी आमची ताकद, आमचं सगळं त्यांना लाभो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना नेहमी करत असते की ही ताकद या जनतेच्या संपूर्ण विकासासाठी त्यांनी झटावं अशी आमची पूर्णपणे त्यांना ही ताकद राहील अशी मी इच्छा व्यक्त करते.
वहिनी तुम्ही सोबत आहातच म्हणून तर इतक्या धडाडीने ते काम करू शकतायत. घरचा पाठिंबा असल्याशिवाय कुठलाही व्यक्ती इतक्या मोठ्या प्रमाणावर काम करू शकत नाही.
नक्की नक्की.
मला सांगा, शेवटचा सिनेमा दोघांनी एकत्र कुठला बघितला होता?
नाही पाहिला कधी आम्ही, नाही कधी पाहिला.
<laughs> त्यांनी लगेच सांगून टाकलं. <laughs>
<laughs> सिनेमा पाहायला कधी वेळच नाही मिळाला.
एवढे ते जनतेमध्ये असतात, एवढे बिझी असतात.
अगदी अगदी.
आता ते पुढचे 2 महिने तर खूप जास्त बिझी असतील.
हो
मग त्यावेळेला जेवणाखाण्याची काळजी तुम्ही कशी घेता? म्हणजे डबा सोबत असेल?
हो, घरातून जेवढं शक्य होईल तेवढं देण्याचा प्रयत्न करते आणि शक्यतो मी पण त्यांच्यासोबत असतेच नेहमी बऱ्यापैकी, सोबत म्हणजे तालुक्यात इतर ठिकाणी, पण आम्ही शक्यतो घरातलंच खाणं त्यांनी घ्यावं यासाठी प्रयत्न आमचा नक्की राहतो. त्याशिवाय ही अशी तब्येत राहणार नाही.
खरंय,
पण आपल्या तालुक्यातली जनता एवढी सुज्ञ आहे की ते सुद्धा त्यांची भरपूर काळजी घेतात, पण त्यांचं तब्येतीवर आणि खाण्यावर खूप नियंत्रण असल्यामुळं ते त्यांच्या पद्धतीनंच त्यांचं रुटीन चालू असतं, हे मात्र नक्की
म्हणजे गृहमंत्र्यांचा वॉच असतो थोडक्यात.
असावा. <laughs> नक्कीच असावा, नाहीतर ते पद राहणार नाही.
<laughs> नाही, जेव्हा भाऊ जेव्हा काही कल्पना मांडतात, पहिले तुम्हाला सांगतात का? तुम्ही त्यांना काही सजेशन देता का?
मला जेवढे माहिती काही कळते तेवढी मी देण्याचा त्यांना प्रयत्न करते. सजेशन देण्याच्या ते पलीकडे आहेत. आमचे विचार जिथं थांबतात त्याच्या पुढं विचार त्यांचे सुरू होतात, त्यामुळं तिथं आम्ही थोडंसं अपुरं पडतो.
तिथे त्यांचे सुरू होतात. <laughs>
पण नक्की सजेशन्स असतात, काही देता येतील तेवढे.
क्या बात आहे. आता भाऊंना थोडे प्रश्न विचारतो, थोडेसे कौटुंबिक राजकीय तर आहेतच, ते कायम सुरूच असतात. भाऊ, वहिनी म्हणतात तुम्ही कुटुंबाला वेळ देत नाही, त्याची तक्रार नाहीये पण त्याची खंत आहे. तर या विधानसभानंतर असं काही आश्वासन वहिनींना देणार आहात का की हा बाबा मी तुम्हाला एवढा वेळ देईन? <laughs>
नाही, आता आश्वासन वेळेचं नाही देऊ शकत, बाकी सगळं देऊ शकतो. बाकी सगळं द्यायचा मी प्रयत्न करतो, पण मला तसं कुटुंबाला कमी वेळ देता आल्याचं शल्य कायमच आहे. खास करून किमान बायको म्हणून तिला खूप वेळ दिला असेल, पण मी माझ्या मुलांना खूप कमी वेळ देऊ शकलो. माझ्या मुलीला, माझ्या मुलांना खूप कमी वेळ आयुष्यातला देता आला याचं शल्य कायम आहे. मग ते कायम आयुष्यभर राहील.
पण ते सुधारण्याचा तुम्ही नक्कीच प्रयत्न कराल, मला खात्री आहे.
नक्की करू प्रयत्न.
कारण येस, आज इतक्या साऱ्या लाडक्या बहिणी इथे जमलेल्या आहेत.
आता
या योजनेमुळे या बहिणींचा फायदा होतोय, आपण सगळीकडे पाहतोय, बहिणी खुश आहेत. तुमच्या हातावरच्या राख्या त्याचं बोलकं उदाहरण आहे, त्यांना काय सांगाल?
आता बहिणीसाठी काय सांगणार, बहिणी आल्या, या कार्यक्रमामध्ये सहभागी झाल्या. मी बहिणींना एवढंच सांगेन की मी कायम सांगत आलो किंवा कायम सांगतो की आपला सख्खा भाऊसुद्धा एखाद्या बहिणीला राखी पौर्णिमे दिवशी राखी बांधताना 100 रुपये टाकताना, 100 रुपये ताटामध्ये टाकताना सुद्धा कधीतरी बायकोकडं बघतो किंवा विचार करतो. बायकोचा संमती मिळाली तर 100 रुपये देतो किंवा साडी एखादी देतो. परंतु आज देवेंद्र फडणवीस साहेब असतील किंबहुना एकनाथ शिंदे साहेब असतील, आम्ही सगळे असू, या सगळ्यांनी आम्ही संकल्प केला की आमच्या बहिणींना स्वाभिमानानं सन्मानानं उभं करायचं आहे. रोज 10, 20, 100 रुपयासाठी आमच्या बहिणी कुणासमोर ते हात पसरतात, त्यांना कधीही सन्मानाचं जीवन मिळालं नाही. त्या बहिणींना सन्मानाचं जीवन देण्यासाठी देवेंद्र भाऊंनी जो विचार केला, एकनाथ शिंदे साहेबांनी विचार केला, आम्ही सगळ्यांनी विचार केला. आज आमच्या बहिणीच्या अकाउंटमध्ये महिन्याला 1500 रुपये येत आहेत, तेव्हा आमची बहीण स्वाभिमानानं सन्मानानं जगेल. 10 रुपयासाठी 100 रुपयासाठी कुणासमोर हात पसरणार नाही, तिला सन्मानाचं जीवन जगता येईल. हे या निमित्तानं आपण बघतोय. 10 रुपयासाठी जरी एखाद्यानं 10 रुपये मागितले तर 10 रुपये देताना नवऱ्याचा किती रुबाब असतो आपण सगळ्यांनी बघितलंय. त्यामुळे बहिणीला सन्मानानं स्वाभिमानानं उभं करण्यासाठी सरकारनं ही योजना आणली. आपण सगळ्या भगिनींना माझी विनंती आहे, आता बऱ्याचशा भगिनी गेल्या, आपल्याला विनंती आहे की देवेंद्र फडणवीस साहेबांसाठी, एकनाथ शिंदे साहेबांसाठी एकदा जोरदार टाळ्या आपण सगळ्यांनी वाजवा की ज्या भावानी सलग 5 वर्ष आमच्या बहिणीच्या खात्यावर 1500 रुपये देण्याचा निर्णय घेतलेला आहे. फक्त 1500 रुपये देऊन थांबत नाही आमचा सरकार, फक्त 1500 रुपयासोबत मुलींचं मोफत शिक्षण देत आहेत. मुलगी जन्माला आली की आता तिच्या नावावर मोदीजी एवढे पैसे ठेवतायत की ती 18 वर्षाची झाली की ती आता लखपती होणार आहे. असे अनेक निर्णय महिला भगिनींच्यासाठी आमचं सरकार घेत आहे. आणि खास करून एक आमच्या सरकारनं मोदीजींनी घेतलेला निर्णय तो सगळ्यांसाठी, खास करून आमच्या माता भगिनींसाठी, खास करून आईसाठी महत्त्वाचा आहे. आपण सगळ्यांनी बघितलं, आईला मुलाला जन्म आई देते, 9 महिने पोटामध्ये आई सांभाळते, दूध आई पाजते आणि मुलाला मोठा पण आई करते. आणि एवढं सगळं केल्यावर जेव्हा मुलगा शाळेत जायच्या मापाचा होतो तेव्हा नाव मात्र बापाचं लागतं, आईचं नाव कधीही कुठल्या मुलाला लागलं नव्हतं. आता मोदीजींनी निर्णय घेतलाय, आमच्या सरकारनं निर्णय घेतलाय, आईचा सन्मान करण्याचा निर्णय घेतलाय. इथून पुढं प्रत्येक मुलाच्या नावापुढं बापाच्या नावासोबत आईचं नाव लावलं जाईल. आता माझं नाव जयकुमार भगवानराव गोरे आहे, तर माझं नाव जयकुमार कमल भगवानराव गोरेच लिहिलं जाईल, असा जो निर्णय घेतलाय. एकदा मोदीजींच्यासाठी सुद्धा जोरदार टाळ्या माझ्या भगिनींनी वाजवल्या.
खरंय भाऊ, सगळे विरोधक तुमच्या विरोधात कायम एकत्र असतात, तुमचा एवढा द्वेष का करतात ते?
माझा द्वेष एवढाच करतात की मी बारामतीला मुजरा घालत नाही.
अच्छा.
माझी लढाई ही पाण्याची लढाई आहे आणि इथं पाणी येण्यासाठी ज्या ज्या लोकांनी विरोध केला त्या त्या लोकांची माझी लढाई आहे. माझ्या राजकारणाचा पाया हा पाणी न देणाऱ्यांच्या विरोधातला आहे. त्यामुळे पाणी आम्हाला कुणी दिलं नाही की ज्यांनी 40-50 वर्षे इथं राजकारण केलं, खासदार म्हणून काम केलं, मंत्री म्हणून काम केलं आणि ज्या शरद पवार साहेबांच्याकडून आमच्या जनतेच्या अपेक्षा होत्या त्या शरद पवार साहेबांनी जनतेला इथे येऊन सांगितलं की पाणी नाहीच तर इथं द्यायचं कुठनं. ज्या रामराजांच्यावर 20 वर्ष या खात्याची जबाबदारी होती त्या रामराजांनी सांगितलं पृथ्वीच्या अंतापर्यंत खटावमानमध्ये पाणी येऊ शकत नाही. मग मला सांगा, ज्या माणसाची मानसिकता पृथ्वीच्या अंतापर्यंत इथं पाणीच येणार नाही अशी आहे आणि असा माणूस त्या खात्याचा मंत्री आहे, काय अपेक्षा असेल, काय जनता अपेक्षा ठेवील?
खरंय,
पण सुदैवानं पृथ्वीच्या अंतापर्यंत पाणी येणार नाही म्हणलेल्या रामराजांचा अंत व्हायच्या आत, पृथ्वीच्या अंतापर्यंत पाणी येणार नाही म्हणणारे रामराजे त्यांचा अंत व्हायच्या आत माझ्या मानखटावमध्ये पाणी आलं, याचा आम्हा सगळ्यांना आनंद आहे.
अगदी खरंय.
आणि जे पवारसाहेब म्हणत होते, पवारसाहेबांना माझा प्रश्न या स्टेजवर नाही. पवारसाहेब, आपण म्हणला मानमध्ये अनेकदा.